सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं PRIYA LIFESTYLE चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगले विचार नक्कीच पूर्ण करतील ही स्वामीचरणी प्रार्थना. आपण सर्वजण स्वामी सेवेकरी आपल्याला स्वामींची जसे शक्य होईल तसे आपण पूजा पोथीवाचन करत असतो. पण काही स्वामी सेवेकरी असे आहेत की ते स्वामींची नित्य नियमितपणे खूप पूजा करतात, स्वामींची सगळी पारायण करतात, स्वामींचे पोथी वाचन करतात, स्वामींची नित्यसेवा ते अगदी मनापासून करतात, स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय ते दररोज वाचन करतात, स्वामी सेवेमध्ये कोणत्याही प्रकारची कमतरताही पडून देत नाहीत, त्यांच्या परीने ते सर्व सेवा स्वामींचं सगळं करत असतात. पण तरीही त्या स्वामी सेवे सेवेकरांसोबत स्वामी महाराज त्यांना स्वामी सेवेचे अनुभव हे त्यांना येत नाहीत. आणि त्यांच्यासोबत जे इतर स्वामी भक्त असतात ते नुसतं एकदा जरी त्यांनी पारायण केलं, एक जरी पोथी वाचन केलं तरीसुद्धा स्वामी सेवेचे त्यांना अनुभव आलेले असतात. आणि जो स्वामी भक्त अगदी श्रद्धेने आणि मनापासून स्वामींची सेवा करतो त्या काही स्वामी सेवेकरांसोबत असं होत असतं की त्यांना स्वामी सेवेचे अनुभव येत नाहीत. त्यामुळे आपल्याला काय वाटतं की आपल्यासोबत असं का होतं, आपल्याकडून स्वामी सेवेमध्ये काही चुकत तरी नाही ना? तर मी तुमच्यासाठी ह्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत जर काही चुकत असेल तर त्याविषयी माहिती देणार आहे. आणि असं स्वामी सेवेचे अनुभव अशा भक्तांना का येत नाहीत याविषयी सुद्धा ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी माहिती सांगणार आहे. तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, नक्की सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. आपण सर्वजण स्वामी सेवेकर असतो आणि आपण स्वामी मार्गामध्ये तेव्हाच येतो जेव्हा स्वामींची इच्छा असते आणि आपण सर्वजण आपल्याला जमेल तशी स्वामींची सेवा करत असतो. पण काही स्वामी सेवेकरी असे असतात बघा जे अगदी श्रद्धेनं खूप सेवा करतात स्वामींची, नित्य नियमित स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवतात, ते सकाळ संध्याकाळ स्वामींना नैवेद्य दाखवतात, स्वामींची सर्व पारायण करतात, स्वामींचे स्वामी चरित्र सारामृताच्या नित्यसेवेतील तीन अध्याय ते दररोज पठण करतात, ती स्वामींची कोणतीही सेवा चुकवत नाही, नियमितपणे ते स्वामींची दररोज सेवा करत असतात. आणि ते दुसऱ्यां दुसऱ्यांसोबत काय करतात हे मी तुम्हाला सांगते. कसं असतं, आपण स्वामी सेव स्वामी महाराजांना काय हवं असतं की स्वामी महाराजांसाठी आपण सर्व स्वामी सेवेकरी स्वामी भक्त हे एकच असतात, त्यांच्यासाठी कोणताही भक्त मोठा किंवा कोणताही छोटा नसतो. पण काही स्वामी सेवेकरी असे असतात ती स्वामींची सगळी सेवा करतात, पण स्वामी महाराज काय बघतात की स्वामी महाराजांची सेवा आपण कशी करतो ह्यापेक्षा कोणता भक्त स्वामी महाराजांची सेवा कशा पद्धतीनं करतो, किती करतो बघण्यापेक्षा ते कशा पद्धतीनं करतात स्वामी सेवा हे ते बघत असतात. आपण भरपूर प्रमाणात पारायण केली, स्वामींची पोथी वाचन केली, स्वामींचं सगळं केलं आणि दुसऱ्यांना जर दुसऱ्यांविषयी जर आपण जर वाईट विचार केला, दुसऱ्यांची जर पाठीमागे निंदा केली, एखाद्या विषयी जर वाईट विचार केला, त्या व्यक्तीचं वाईट होऊ दे किंवा कुणाला कुणाला पण असं ना, कोण पुढं गेलं आणि त्या व्यक्तीविषयी एकमेकांसोबत वाईट बोलणं, ह्या सर्व ज्या गोष्टी आपण करत असताना हे आपले कर्म असतात आणि हे चुकीचं असतं. मग स्वामी बघत असतात, स्वामी म्हणतात की हा इतकं सेवा करतो, माझी पोथी वाचन करतो, ग्रंथ पठण करतो, सगळी सेवा करतो, पण हा दुसऱ्यांविषयी इतकं वाईट का करतो, वाईट विचार का करतो, हे त्याचे वाईट कर्म असतात. त्यामुळे स्वामी महाराजांना आपल्याला खूप वेळा ना स्वामी सेवेचे अनुभव हे देत नाहीत.
आणि हे त्या स्वामी भक्ताला भक्ताच्या लक्षात येत नाही. त्याला सारखं असं वाटत राहतं की मी स्वामींची सेवा करतो, स्वामींची पूजा करतो, माझ्यासोबत असं का होतं? त्यामुळे एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा आणि स्वतःच्या मनाला विचारा की आपण हे करतो ते योग्य आहे का? आपण जर स्वामींच्याकडे पारायण करत असलो, स्वामींचे सगळं करत, दुसऱ्यांना जर आपण निंदा करत असेल, दुसऱ्याची एखाद्या व्यक्तीची एखाद्या विषयी जर अपशब्द बोलत असो, त्याच्याविषयी जर वाईट विचार जर करत असो, तर हे कितपत योग्य हे आपल्या मनाशी विचारा. आणि तुम्ही जर ह्या पद्धतीने जर करत असाल तर स्वामी तुम्हाला सेवेचे अनुभव देतील का? नाहीच देणार ना. त्यासाठी तुम्ही स्वामींची कमी सेवा करा. तुम्हाला भले एक पारायण करा, दोन पारायण करा, तुम्ही नियमितपणे तुम्हाला जेवढी शक्य होईल तेवढी सेवा करा, पण कर्म तुमचे चांगले करा. एखाद्या विषयी चांगला विचार करा. दुसऱ्यांना पाठीमागं कधीही नावं ठेवायची नाहीत किंवा एखाद्या विषयी वाईट मनामध्ये काहीसुद्धा आणायचं नाही. प्रत्येकाला मदत करत राहायची. त्यावर स्वामी सेवेत आपल्याला स्वामी सेवेचे अनुभवही नक्कीच मिळतील. हेही कारण असू शकतं. आणि मी असंही म्हणत नाही की सर्व स्वामी भक्त हे नियमितपणे पूजा करतात आणि दुसऱ्यांना नावं ठेवतात, मी असं म्हणत नाही. पण काही स्वामी भक्तांकडनं अशा चुका घडून येतात, त्यामुळे स्वामी सेवेचे त्यांना अनुभव येत नाहीत. हे तर एक कारण असू शकतं. आता दुसरं तुम्हाला कारण सांगते. काही स्वामी सेवेकरी असे असतात बघा, ते स्वामींची सगळी पोथी वाचन करतात, स्वामींची पारायण करतात, स्वामींचे ग्रंथ पठण करतात, स्वामींची जी पण त्यांना सेवा असते ते सगळं करतात, ते गुरुचरित्राचं पारायण करतात, ते स्वामी चरित्राचं सारामृताचे पूर्ण पोथी वाचन करतात, खूप सेवा करतात आणि ते सर्वांशी प्रेमानं अगदी सर्वांना मदत करतात, गोरगरिबांना सुद्धा मदत करतात, प्रत्येकाला त्याच्या वाईट वेळामध्ये सुद्धा मदत करतात. म्हणजे त्यांचे कर्मसुद्धा चांगले असतात आणि त्यांचं स्वामींविषयी जो पण सेवा असेल ती सुद्धा ती अगदी मनापासून श्रद्धेनं करत असतात. पण त्या पण स्वामी सेवेकरांना काही वेळेला स्वामी सेवेचे अनुभव येत नाहीत. आणि असे स्वामी सेवेकरांना सारखं असं मनातून वाटतं की मी एक दोन वर्षापासून स्वामीची नियमितपणे सेवा करतो, स्वामींचे पोथी वाचन करतो, स्वामींचे ग्रंथ पठण करतो, कधीसुद्धा स्वामी सेवेमध्ये कमी पडून देत नाही आणि लोकांनाही मी मदत करतो, लोक गोरगरिबांना मदत करतो, सर्वांशी मी प्रेमानं वागतो, सर्वांना मी वाईट वेळेला मदत करतो, तरीसुद्धा स्वामी सेवेचे मला अनुभव काय येत नाहीत. आणि असं आपल्याला खूप वाटतं. आणि जो स्वामी भक्त नवीन असतो, नुसता सेवेत आलेला असतो, त्याला थोडीशी का स्वामींची सेवा केली तरी सुद्धा त्याला अनुभव खूप असे येत असतात आणि तो म्हणतो सुद्धा की मला स्वामी सेवेचे अनुभव आले. तर जो स्वामी भक्त असतो ना, एक दोन तीन वर्षापासून स्वामी सेवेत असतो, त्याचे कर्म चांगले असतात, तो सर्व प्रकारची सेवा करत असतो, तरी स्वामी सेवेचे त्याला अनुभव काय येत नाहीत, ह्याविषयी मी तुम्हाला सांगते. असे सुद्धा स्वामी भक्त असतात. तर त्यांना एवढंच सांगते की हे जे आपण ह्या जन्मामध्ये जे आपले भोग असतात, आपले कर्म असतात, ते आपण मागच्या जन्माच्या त्याच्या मागच्या जन्मामध्ये जे पण आपण वाईट कर्म केलं असतं ते कर्म आपण ह्या जन्मामध्ये येऊन भोगत असतो. त्यामुळे जोपर्यंत आपण मागच्या जन्मात हे कर्म ह्या जन्मात मागच्या जन्मातलं नसतं, त्याच्या मागच्या एक दोन तीन वर दोन तीन जन्म जे आपल्या आधीचे असतात ना, त्यात पूर्ण जन्माचे वाईट कर्म जे असतात ना, ते आपण ह्या जन्मामध्ये फेडत असतो. त्यामुळे तो ते जे कर्म असतात त्या कर्म जोपर्यंत फेडून होत नाही तोपर्यंत स्वामी सेवा आपण कितीही केली तरी सुद्धा स्वामी सेवेचे अनुभव आपल्याला येत नाही. त्यासाठी काय करायचं, कारण हे जे भोग असतात हे आपल्याला भोगूनच संपवायचे असतात ह्या जन्मामध्ये. जोपर्यंत आपले भोग एक भोगाची तीव्रता जोपर्यंत असते तोपर्यंत ते भोग भोगायला लागतात. फक्त ह्या सेवा ज्या आपण स्वामींची पोथी वाचन करतो, ग्रंथपठण करतो, ह्या सेवा का करायच्या? कारण ह्या सेवेमुळे आपला पुढचा जन्म चांगला मिळेल. आणि ह्या सेवेमुळे काय होतं तर स्वामी महाराज आपल्या आत्ता जो कर्म आपण भोगत असतो त्या कर्माची तीव्रता ते कमी करत असतात. त्यांचा एक मायेचा हात आपल्या डोक्यावरती असतो, त्यामुळे आपल्याला ह्या क भोगाची तीव्रता जास्त करून जाणवत नाही. आणि जे आपण दोन वर्षामध्ये भोगून संपवणारे कर्म हे एका वर्षामध्ये भोगून संपवतो आणि त्यानंतर स्वामी महाराज आपला खेळ, आपल्या लीला ह्या भक्तांना दाखवायला सुरुवात करतात. यासाठी स्वामी महाराजांची सेवा तुम्ही कधीही सोडू नका. तुम्हाला असा अनुभव येत असणार, तुम्हाला असं वाटत असणार की मी एक दोन तीन वर्षापासून स्वामींची सेवा करतो, स्वामींच्या मार्गात आहे, पण स्वामींनी मला अनुभव का दिलेला नाही, माझ्याकडनं काही तर चुकत नाही का? तर हे असं गोष्टी असतात. कारण ह्या गोष्टी आत्ताच्या नसतं, म्हणजे आत्ता तुम्ही काय करता किंवा ह्याच्यावर नसतं, तर मागं आपल्या हातून किती वाईट कर्म घडले असतं त्याचं फळ आपण ह्या जन्मात भोगत असतो. त्यामुळे सेवेचे अनुभव येत नाहीत. आणि जेव्हा हे आपले कर्म भोगून संपवतात त्यानंतर स्वामींची लीला सुरू होते आणि तुमच्या मनातील ज्या पण इच्छा असतील, ज्या पण गोष्टी असतील त्या स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतात. त्यासाठी स्वामी सेवेवर विश्वास ठेवा आणि स्वामींचं अगदी मनापासून श्रद्धेनं तुम्ही सेवा करत राहा. तर आता हे एक कारण झालं. तर तुम्हाला शेवटचं एक कारण सांगते मी लास्टचं. असंही असू शकतं की हे बघा, आपण आपल्या घरात राहतो, आता आपल्या देवघरामध्ये स्वामींचा तुम्हाला माहिती आहे की आपण स्वामी केंद्रामध्ये स्वामी सेवेमध्ये आहोत. त्यामुळे आपल्या इथं पण सांगितलं की आपल्या देवघरामध्ये कुलदेवी आणि कुलदेवतेचा टाक असणं अतिशय गरजेचं आहे. कारण कुलदेवी ही आपली आई जगज्जननी असते आणि तिचं म्हणजे तिच्या घराच आपण राहत असतो. त्यामुळे आपल्या स्वामींनी, आपल्या गुरुंनी सुद्धा आधी हेच सांगितले की तुम्ही तुम्ही आधी कुलदेवी आणि कुलदेवतेची सेवा करा. तर आपल्याकडनं काय होतं तर आपल्याकडनं आपण आपल्याकडनं जास्त प्रमाणात गुरूंची सेवा होते, म्हणजे आपल्या स्वामींची सेवा होत जाते. जेवढी आपल्याला शक्य होईल तेवढी आपण स्वामींची सेवा करत असतो आणि भरपूर सेवा करत असतो. असं नाही की थोडीशी केली. तो स्वामी जो स्वामी भक्तासोबत असं होतं ना, तो स्वामी भक्त सगळं नीट करत असतो, पण त्याला स्वामी सेवेचे अनुभव हे याच्यामुळे येत नाही, कारण तो त्याच्या घरातील जी कुलदेवी असते ना आपली, त्या कुलदेवीची सेवा त्याच्याकडनं होत नाही. त्याच्याकडनं गुरूंची तेवढी सेवा होते, पण कुलदेवी आणि कुलदेवताला तो विसरतो पूर्णपणे. यासाठी आपल्याला कुलदेवीची सुद्धा आपल्या सेवा करणं तितकंच गरजेचं आहे जितकं आपण आपल्या गुरूंची सेवा करतो. कारण स्वामींनी सुद्धा स्वतःहून सांगितलेलं आहे की तुम्ही कुलदेवी कुलदेवताला कधीसुद्धा विसरायचं नाही. त्यासाठी आता कुलदेवीची सेवा कोणती कोणती करायची तर दुर्गा सप्तशतीचं तुम्ही तुमच्या घरामध्ये पारायण करू शकता. आता श्रावण महिना सुरू झालेला आहे, एखाद्या मंगळवारी सुद्धा तुम्ही दुर्गा सप्तशतीचं पारायण घरामध्ये पूर्ण पोथी वाचन एक दिवसाचं करू शकता. यामुळे सुद्धा आपल्या कुलदेवीपर्यंत आपली सेवा पोचते. किंवा मी आता आपल्या कुलदेवीची सेवा कोणती करायची याच्याविषयी सुद्धा सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर नक्कीच टाकेन लवकरच. याच्यातून सुद्धा आपल्या कुलदेवीची सेवा होते. म्हणजे दुर्गा सप्तशती हा ग्रंथ इतका श्रेष्ठ आहे की तो ग्रंथ तुम्ही पठण केल्यानंतर तुम्हाला तुमच्या कुलदेवीची सेवा केल्याचं पुण्य फळ मिळतं. यासाठी आपल्याकडनं अशा चुका घडत असतात आणि ह्या चुका स्वामी भक्तांच्या लक्षात येत नाहीत. आणि प्रत्येक स्वामी भक्तांना असंच वाटतं की मी एवढी सेवा करतो, एवढे पोथी वाचन करतो, मी कधी कुणाला नावं ठेवत नाही, मी प्रत्येकाला मदत करतो, प्रत्येकाला सगळं करतो, सो मला स्वामी सेवेचे अनुभव काय येत नाही. ते हेच कारण असतात त्याच्यासाठी.
त्यासाठी मी तुम्हाला सांगते की दुसरे जे स्वामी भक्त असतात ना, त्यांना जर स्वामी सेवेची एकच त्यांनी पारायण केलं तर त्यांना स्वामी सेवेचा लगेच अनुभव येतो. आणि आपण काय म्हणतो, मी इतकं केलं तर मला अनुभव येत नाही, पण ह्यांना मात्र लगेच अनुभव आला, असं का? कारण त्या व्यक्तीचे गेल्या जन्मातले कर्म जे असतात ते चांगले असतात, किंवा त्यांना जे केलेले वाईट कर्म असतात मागच्या त्याच्या मागच्या जन्मातले, ते त्याची तीव्रता किंवा त्याचे भोग हे थोडेसे असतात आणि त्याचे भोग हे त्यांना भोगून संपवलेले असतात. त्यामुळे त्याच्यानंतर स्वामी महाराजांनी त्याला स्वामी सेवेचे अनुभव दिलेले असतात. यासाठी प्रत्येक स्वामी भक्ताला एवढंच सांगणं आहे की आपण स्वामींची सेवा अगदी मनापासून करतो आणि स्वामी सेवेचे आपल्याला अनुभव येत नाही असं तुम्हाला प्रत्येकाला वाटतं, तर तुम्ही फक्त स्वामींवरचा विश्वास कमी करू नका. स्वामी सेवेला कधीसुद्धा सोडू नका, कारण स्वामींसे स्वामींशिवाय आपला खरा सोबती कोणीसुद्धा नाही. कारण आपल्याला जेव्हा पण वाईट वेळ येईल, काय पण होईल, तेव्हा स्वामीच आपल्याला त्यातनं मार्ग दाखवणार, आपले स्वामीच आपल्यासोबत असणार आहेत. त्यामुळे स्वामी सेवेला कधीही सोडू नका. आणि असं तुमच्या मनात जर येत असेल की स्वामी सेवेचे अनुभव मला येत नाहीत, दुसऱ्याने येतात, तर तुमचे तुम्हाला सुद्धा अनुभव नक्कीच येणार. कारण स्वामी भक्ता स्वामी भक्त हे स्वामी महाराजांसाठी सगळे स्वामी भक्त हे समान असतात. त्यासाठी तुम्हालाही स्वामी सेवेचे अनुभव नक्कीच येतील. फक्त एवढंच लक्षात ठेवा की स्वामींची सेवा जी आपण करत असतो ना, ती सेवा करत असताना कर्म चांगले करा. तुम्ही कर्म म्हणजे दुसऱ्यांशी चांगलं वागा, कुणाची निंदा करू नका, कुणाला सुद्धा वाईट बोलू नका. तुम्हाला जेवढी स्वामींची सेवा करणं शक्य होईल तेवढी स्वामींची सेवा करा. फक्त तुम्हाला सेवा जरी करणं शक कमी झालं, तुमची सेवा जास्त असं नाही की तुम्ही पारायण दररोज करणं तुम्हाला शक्य होत नाही तरी सुद्धा तुम्ही करता. तुम्हाला स्वामींची थोडी जरी सेवा करणं शक्य झाले तरी सुद्धा करा, पण ती सेवा जे आपण असेल पोथी वाचन, ते सेवा आणि ते सगळं मनापासून करा, अंतःकरणापासून करा आणि कर्म चांगले करा, प्रत्येकाला मदत करा, कारण कर्माचं शेवटी स्वामी सेवा आहे. तर अशा पद्धतीनं अशी कारणं असतात ह्याच्या पाठीमागे की स्वामी आपल्याला अनुभव देत नाहीत. आणि तुम्हाला स्वामी सेवेचे अनुभव ज्यांना पण ज्या स्वामी भक्तांना अजून पण आलेले नाहीत त्या स्वामी भक्तांना स्वामी सेवेचे अनुभव हे नक्कीच येतील. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तो पण सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.